नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज रोजी नांदेड येथे महाराणा प्रताप सिंह यांची चारशे चौऱ्याऐंशी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आले. या कार्यक्रमात अन्न वाटप, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप करण्यात आले व महादेव मंदिर, राज कॉर्नर, वर्कशॉप, जुना मुंडा ते अण्णाभाऊ साठे चौक तसेच महाराणा प्रताप सिंह चौक, हिंगोली नाकापर्यंत महाराणा प्रताप सिंह यांची मिरवणूकही काढण्यात आली. या मिरवणुकीला सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दिवशी राष्ट्रवीर हिंदू कुलभूषण वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी दिशा अकॅडमी परिवारातर्फे शैक्षणिक साहित्याचं वाटप या या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं दान केलं जात आहे. कोणी अन्नदान करत आहे, कोणी रक्तदान करत आहे. आणि मी एक शिक्षक असल्यामुळं माझ्या मनामध्ये असा विचार आला की जर आपण शैक्षणिक साहित्याचं दान केलं, ज्ञानाचं जर दान केलं तर आपला समाज सुधारेल आणि आपला भारत देश हा महासत्ता होईल. या विचार विचारश्रेणीतून माझ्या मनामध्ये हा विचार आला आणि मी यासाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि जवळपास चार वर्ष झालेली आहेत मी छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप सिंहजी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी असे शैक्षणिक साहित्य वाटप करतो आणि यापुढे असं करत राहणार आहे.
नमस्कार, माझं नाव आहे प्राध्यापक निळेकर आणि मी मागील दहा वर्षापासून सकोजीनगर नांदेड या ठिकाणी दिशा अकॅडमीच्या माध्यमातून मुलांना शिकवणीचं काम करत आहोत. आणि मागच्या चार वर्षापासून महाराणा प्रताप सिंह तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या औचित्य साधून आम्ही दरवर्षी लहान मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असतो आणि या साहित्य वाटपाच्या माध्यमातून या मागास भागातून शिक्षणाचा प्रसार व्हावा, शिक्षणाबद्दल लोकांच्या मनामध्ये आवड निर्माण व्हावी आणि जास्तीत जास्त मुलं चुकीच्या मार्गाकडे न जाता शिक्षणाच्या मार्गाकडे वळाली पाहिजेत, त्यांना आकर्षक वाटावं म्हणून आम्ही आज या महाराणा प्रताप जयंतीनिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप इथं केलेलं आहे.
आज महाराणा प्रताप प्रताप सिंहजी अ, महाराज यांची आज जयंती निमित्ताने आज चेतननगर ते महाराणा प्रताप चौक पुतळ्यापर्यंत जयंती दरवर्षीप्रमाणे अ, इथं साजरी केली जाते आणि मोठी रॅली या भागातून महाराणा प्रताप महाराजपर्यंत ही जे रॅली अ, तिथपर्यंत दरवर्षीप्रमाणे जात असते. खरंच मी अ, सकल अ, सकल राजपूत समाज जे आहे, एवढा मोठा समाज आणि खरंच सगळ्या समाजाचं अ, कौतुक करतो. एवढं चांगली गोष्ट दरवर्षीप्रमाणे याप्रमाणे जयंतीसुद्धा आज इथे साजरी केलेली आहे. आणि आज महाराणा चेतननगर ते महाराणा प्रताप महाराज यांच्यापर्यंत पूर्ण समाज, अ, राजपूत समाज आणि सर्व अ, पदाधिकारी आमचे मोहनसिंग तोर ठाकूर सर्व आमच्या आता सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, सगळ्याची माफी मागतो. अ, जास्त वेळ झा- होत आहे, त्याच्यामुळं मी सगळ्यांना आज महाराणा प्रताप महाराजा जयंती निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शांततेत आणि ही जयंती पार अ, पाडावी हे सर्व समाजाला सांगून आज जे कार्यक्रम आयोजित केलेला अ, जे समाजाने एवढा मोठा कार्यक्रम अ, खूप सुंदर आणि सगळ्या समाजाचं मी कौतुक करतो आणि सांगतो की मी समाजाच्या शंभर टक्के अ, पाठीशी आहे. अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा या समाजाच्या पाठीशी आहे. अ, एवढं सांगून आज महाराणा प्रताप महाराज यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.